तू इथं काय करतोस?
मी थांबलो होतो. मला तुझ्याशी बोलायचंय.
काय? बोल ना लवकर.
मला तू आवडतेस. उद्या भेटशील इथेच?
छे बाबा, आपल्याला नाही जमायचं तसलं काही.
ते जोशा, सांग ना.
ए, आपण नाही कळत.
आज तर डझनभर भेंड्या चढवू.
भेंडीची भाजी किती छान लागते ना.
आणि हो, आरोग्याला पण चांगली असते.
रोज खावी माणसानं.
इज्जत का फालवलं साल्या, सांग ना.
आयला एवढ्या भेंड्या बाजारात आल्या ना, भाव एकदम पडेल. जोशा सांग ना पटकन.
आम्हाला माहिती आहे जोशा का ओळखत नाहीये त्या.
ए बिब्या, तू त्या जोशाच्या नादाला कशाला लागतोय रे?
तुला काय करायचंय?
मला काय करायचंय? तो आपला दोस्त आहे, त्याच्या नादाला लागला ना तर थोबाड आउट करून टाकन.
आल्या, हिम्मत असेल तर एकटा भेट ना. उगाच त्याच्या जीवावर कशाला भाव मारतो? हा
लय झालं, आता घरी जाईल.
त्या बिब्याला सोडणार मी.
त्याला तो काय खोटं बोलतोय? त्याला तुझी लाईन म्हणून तू चुप बसलास आणि भेंड्या चढल्या आपल्यावर.
तसलं काय नाही.
काय आम्हाला कळत नाही.
अरे सरांच्या आईला हॉस्पिटलमध्ये नेले, त्यामुळे आज आणि उद्या सुट्टी आहे क्लासला. कोणाला शोधतोयस?
काय नाही, जनरल. चल मी निघतो, घरी चाललोय. त्या जुवेकरने सोडलं बरं.
हो, पण मांडे जातच नव्हती. तिला खरं तर माझ्या घरी यायचं होतं.
मग
मग काय, कटवलं कसं तरी.
आज क्लासला सुट्टी आहे तर बरं आहे ना?
हो, पण अभ्यास बुडतो. गणिताचा अभ्यास किती कठीण आहे ना.
आपण पुढं काय करायचं?
पुढं म्हणजे
पुढं म्हणजे पुढं
काय करायचं मला नाही बाई काही समजत.
हा ड्रेस तुला किती छान दिसतोय ना?
अय्या, हा ड्रेस जुना आहे किती. आपण असं इथे नको उभं राहायला. जाऊ मी?
थांब ना, वेळेच्या आधी गेलीस ना आईला डाऊट येईल तुझ्या.
डाऊट म्हणजे काय? सांगीन आज क्लास नव्हता म्हणून.
आणि इतका वेळ काय करत होतेस म्हणून विचारलं तर?
सांगीन बोलत होते म्हणून.
कुणाशी?
कुणाशी काय, आधी जुवेकरशी आणि मग तुझ्याशी.
उद्या भेटशील? उद्या पण क्लास नाहीये.
उद्या नाही मला येता येणार. आणि असं इथे बोलत नको बसायला.
मग कुठं?
तू आमच्या घरी येतोस?
घरी?
हो का? आपण घरीच गप्पा मारू. आमच्या अक्काच्या वर्गातली मुलं येतात की, त्यात काय. मग येणारच का उद्या?
ठीक आहे,
जाऊ मी? अरे पण तुला माझं घर.
माहिती आहे मला घरी तुझी फार आठवण येते.
ए आई ग, आमच्या वर्गातला जोशी आलाय बघ. ये ना.
आई, मी तुला म्हणलं होतं ना, हा सिनेमाच्या भेंडात एकटा सर्वांना हरवतो.
बर, आज क्लास होता का?
नाही, आमच्या वर्गातल्या मिसाळला द्यायची आहेत.
बर, चहा घेतोस ना?
हो, पण नको.
अरे नको काय, करते मी. हं?
तुला आमची बाग बघायची आहे? त्याच्यातली जी पिंड आहे ना, ती 50 वर्ष जुनी.
ए दादा, ए दादा, दादा, ए बघ गोगल गाई.
अरे वा.
ए अरे नका रे त्रास देऊ तिला.
अरे गोगल गाई नाही, गोगल गाय.
तुला हवी आहे तुझ्या बहिणीसाठी काही फुलं?
नको, अंबाबाई नाही घालत. पण तुला छान दिसतात केसात फुलं.
ती मिसाळला द्यायची पुस्तकं विसरू नकोस हा.
घे रे, केक घे ना. घे ग.
या पेट्या कसल्या?
अरे हिच्या बाबांची बदली होते ना, तेव्हा सामान नेण्यासाठी लागतात आम्हाला. तू केक घे आणखीन, सांग त्याला. हं?
आपल्या इकडे बघण्यासारखं काही नाहीये, त्यामुळे मी ठरवलंय की दर रविवारी गणपतीच्या मंदिरात जायचं म्हणून.